Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनतीये झटपट तयार होणारी कुरकुरीत मुगाची भजी. फारसा पसारा न करता अगदी गाड्यावर मिळते ना तशीच गरमागरम खुसखुशीत मुगाची भजी कशी बनवायची ते बघूया. भजीसाठी एक वाटी मुगाची डाळ घ्यायची. या डाळीला दोन ते तीन वेळा स्वच्छ चोळून धुवून घ्यायचं आहे आणि पुरेसं पाणी ओतून एक ते दीड तास ही डाळ भिजत ठेवायची आहे. तासाभरातच मुगाची डाळ छान भिजते. आता या डाळीतलं सगळं पाणी आपल्याला निथळून काढून टाकायचं आहे. त्यासाठी ही डाळ या चाळणीवर टाकायची, म्हणजे जितकं पण एक्स्ट्रा पाणी असेल ते सर्व निघून जातं. सगळं पाणी निथळून झालं की डाळीला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. डाळ वाटताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. भिजलेली मुगाची डाळ आहे, लगेचच त्याची पेस्ट होते, म्हणून यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. दोन ते तीन हिरव्या मिरच्या चिरून टाकलेल्या आहेत. अर्धा इंच आलं खिसून टाकायचं आहे आणि या डाळीला जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, ही अशीच रवाळ घट्टसर डाळ वाटून घ्यायची आहे. यामध्ये अख्खी डाळ जरी शिल्लक राहिली तरी सुद्धा चालतं, छान लागतं ते. यामध्ये एक चमचा अख्खे धणे आणि जिरे कुटून टाकलेले आहेत. भरपूर कोथिंबीर टाकायची आहे. दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे, ज्यामुळे याला कुरकुरीतपणा येईल आणि चवीनुसार मीठ टाकून हे पीठ व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. एक मिनिटभर फेटायचं आहे, म्हणजे हे हलकं होतं. पीठ छान फेटलं की भजी मस्त हलके होतात. आपलं पीठ फेटून तयार आहे. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर कडकडीत गरम तेलामध्ये छोट्या छोट्या आकाराच्या भजी टाकायच्या आणि मध्यम आचेवर मस्त कुरकुरीत गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. गरमागरम चहासोबत कुरकुरीत मुगाची भजी आपली तयार आहे. कोणत्याही चटणीसोबत किंवा असंच ही भजी छान लागते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.